खरोखर अनुवांशिकतेने काही गोष्टी घडतात का? किंवा अनुवांशिक परंपरा आपण नेहमीच बोलत असतो की काही गुण अनुवांशिक असतात किंवा काही लक्षणं ही अनुवांशिक असतात किंवा रूढीन रूढी परंपरा नुपरंपरा अशा काही गोष्टी घडत जातात. तर अशा काही गोष्टी आहेत ते खरंच अनुवांशिक असतात का? तर ह्याच गोष्टी आज आपण जाणार जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert आणि एन एल पी प्रॅक्टिशनर. तर आजचा विषय खूप सुंदर आहे आणि तुमच्या खूप नक्कीच फायद्याचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून पूर्ण बघावा. परंतु त्याआधी जर तुम्ही माझ्या ह्या चॅनलवर सर्वप्रथम व्हिजिट देत असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलवर सबस्क्राईब नावाचं बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, अजिबात विसरू नका. कारण मला माहिती आहे की तुम्ही माझे व्हिडिओ नियमित बघत असतात परंतु सबस्क्राईब करायला मात्र विसरतात. तर प्लीज माझी आवर्जून विनंती आहे की सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक आवर्जून करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हा सर्वांना, म्हणजे जे कोणी माझे व्हिडिओ बघतात, माझे व्ह्युअर्स आणि माझी ही फॅमिली आहे, तर त्या सर्वांना मनापासून धन्यवाद. कारण खरंच खूप काही दिवसांपासून माझ्या या चॅनलला किंवा माझ्या या व्हिडिओजना तुम्ही खूप प्रतिसाद देत आहात, त्यासाठी मनापासून धन्यवाद. तर चला आपला हा विषय कंटिन्यू करूया. तर आपला हाचा विषय असा आहे की आपल्या मेंटल हेल्थवर काही गोष्टी कारणीभूत असतात का? म्हणजेच अशा काही पाच रिझन आहेत तर त्या आपल्या मेंटल हेल्थवर नक्कीच परिणाम करू शकतात आणि त्या कोणत्या आहेत त्याच आपण आज जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा पहिला येतो तो म्हणजे अनुवंशिकता. जर आपलं मेंटल हेल्थ म्हणजे आप मानसिक आरोग्य जर कुठे ढासळत असेल तर त्याला अनुवंशिकतासुद्धा कारणीभूत असू शकते. म्हणजेच कसं की एखाद्या व्यक्तीला बऱ्याचदा असं काही काही स्टडी येतात आमच्याकडे की त्यांना काही गोष्टी म्हणजे सर्वसाधारण जरी असतील परंतु ते लक्षणं लक्षात येत नाही. जसं की ओ सी डी असेल किंवा सिझोफिनिया असेल किंवा असे अनेक प्रकारचे जे काही मानसिक डिसऑर्डर असतात, जर त्या तुमच्यामध्ये जर दिसून येत असतील तर त्यामागचं जे काही पास्ट आहे म्हणजे ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं अनुवंशिकता आहे का, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या वंशामध्ये कोणाला ह्या अशा गोष्टीचं लक्षणं कोणाला जाणणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच केसेसमध्ये असं आढळून आलेलं आहे की जे सिझोफ्रेनिक वगैरे असतात त्यांच्या घरामध्ये सुद्धा एखादा सुद्धा म्हणजे एखादा व्यक्ती तरी असेल ज्याला या काहीतरी लक्षणं असू शकतात. त्यामुळे सुद्धा या आपल्यामध्ये सुद्धा या अनुवंशिकतेचे गुण असल्यामुळे सुद्धा आपल्याला या गोष्टींचा सामना करावा लागू शकतो. जसं की आपण बऱ्याचदा ऐकतो की काही डिसऑर्डर म्हणजे हेल्थ रिलेटेड जे असतात, जसं की छोट्या मोठ्या आपण सर्रासपणे बोलत असतो की डायबिटीस ही अनुवंशिक आहे. जसं की आपलं ती रक्तामध्ये शर्कराचं प्रमाण असलं तर घरामध्ये सुद्धा कोणाला कोणाला डायबिटीस होण्याचे चान्सेस असतात किंवा आधीपासून चालत आलेले असतात. तर अशा प्रकारे सुद्धा मेंटल हेल्थ हे सुद्धा अनुवंशिक गोष्टीमुळे सुद्धा होऊ शकतात. हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण असू शकतं. आणि दुसरं आहे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे होणारे परिणाम आहेत, म्हणजे एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या फॅमिलीमध्ये खूप स्ट्रेस असेल, तणाव असेल, तर ह्या गोष्टीसुद्धा तुमच्या मेंटल हेल्थवर डॅमेज करण्यासाठी खूप कारणीभूत असू शकतात. कारण आपण बऱ्याचपैकी म्हणजे असे असे अनेक आज परिवार आहेत ज्यांच्या म्हणजे ज्यांना काही आर्थिक असेल, सामाजिक असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम्स असतील, यामुळे सतत कुठे ना कुठे बर्डन असतं, तणाव असतं आणि त्यांचा हा जो तणाव आहे तो सतत त्यांचा जो काही मज्जातंतू आहे ब्रेनवर नेहमीच होत असतो. आणि या गोष्टींचा स्ट्रेस मात्र जर आपल्याला सतत सतत कालानुरूपी जर तुम्हाला ह्या गोष्टींचा जर सामना करावा लागत असेल तर सुद्धा ह्या गोष्टी तुमच्या मेंटल हेल्थला डॅमेज करण्यासाठी कारणीभूत असू शकतात. आणि दुस थर्ड असू शकतं की आपल्या घरामध्ये एक सवय असते, कुठे ना कुठे जर कम्पेअर होत असेल, मुलगा छोटा असो किंवा मोठा असो किंवा या अनेक गोष्टींच्या मार्फत जर आपल्याला कुठे ना कुठे कमी वागणूक मिळत असेल, जसं की जरी तुम्ही आज मोठे असाल, तुमचे वय वयानुसार तुम्ही जरी मोठे असाल, परंतु तुमच्या घरामध्ये जर तुमच्या फॅमिलीने किंवा तुमच्या समाजाने जर तुम्हाला त्या प्रतीचा दर्जा तुम्हाला दिला नाही, जर कुठे कुठ जर कुठे ना कुठे सरळ साधारण उदाहरण सांगायला गेलं, जर तुमचा जर दोन भावंडांचा संसार असेल, जर एकाला चांगलं मिळालं आणि एकाला कमी मिळत असेल तर मात्र यासुद्धा गोष्टी तणावाच्या कारण ओढून घेण्यासाठी कारणीभूत असतात. अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या सतत होत असतात, तर यासुद्धा गोष्टी आपल्या मा मेंटल हेल्थला डॅमेज करण्यासाठी कारणीभूत असू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जर आपल्यामध्ये भेदभाव होत असेल किंवा वांशिक अनुवांशिक या गुणावरती गुणदोषावरती जर काही गोष्टींचा शिक्कामोर्तब होत असेल तर नक्कीच या गोष्टी असतात की आपल्या मेंटल हेल्थवर डॅमेज करण्यासाठी किंवा आपल्या अतिरिक्त ताण तणाव वाढण्यासाठी या गोष्टी कारणीभूत असतात. आणि तिसरं म्हणजेच जर एखादा व्यक्ती बेरोजगार असेल किंवा अनेक गोष्टींचा सामना त्याला करावा लागत असेल, मोस्ट म्हणजे पैसा व्यवस्थापन ह्या गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये येतात. जर कुठेतरी या गोष्टींचा ताळमेळ बसत नसेल, सतत या गोष्टी त्याच्या वारंवार ह्या गोष्टी त्याच्यामध्ये जर होत असेल आणि त्या गोष्टींमुळे जर तुम्हाला Anxiety वगैरे अशा गोष्टींचा जर तुम्हाला सामना करावा लागत असेल तर ह्या गोष्टीसुद्धा तुमच्या मेंटल हेल्थला damage करण्यासाठी खूप बरेच लोक असे आहेत की जे बेघर आहेत, बेरोजगार आहेत आणि ह्या गोष्टी जर आपल्याला जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, परंतु ह्या जर गोष्टी आपल्याला उपलब्ध होत नसतील तर आपलं कुठे ना कुठे एक मानसिक संतुलन बिघडायला लागतं आणि अशा वेळेस मात्र आपल्याला कुठे ना कुठे या गोष्टींचा सामना करावा लागत असतो. कारण आपल्या मूलभूत गरजा जर आपण भागवू शकत नसतो तर या गोष्टींचा मात्र अर्थातच आपल्यावर तणाव येत असतो. जरी तुम्ही कुठलं छोटं मोठं काम करत असाल आणि जर तुम्हाला या गोष्टींचा सामना करावा लागत असेल, जर तुमचं गरजा तुम्ही पूर्ण करू शकत नसाल तर आर्थिक असो किंवा कुठल्याही असो, जर तुम्हाला या गोष्टींचा जर सामना करावा लागत असेल तर नक्कीच ह्या गोष्टी तुमच्या मानसिकतेवर नक्कीच बिंबतात आणि आपलं मानसिक खच्चीकरण होण्यासाठी मात्र हे जे काही वातावरण आहे हे खूप पोषक ठरायला लागतं आणि आपलं मेंटल हेल्थवर मात्र नक्कीच या गोष्टी डॅमेज करायला लागतात. अशा काही गोष्टी असतात ज्या सतत सतत सत्र त्यांचं चालू होतं आणि आणि तिथं मात्र आपले विचारांचं सत्र कुठे ना कुठे एक आगळं वेगळं रूप धारण करायला लागतं आणि आपल्या मानसिक ज्या काही बाबी आहेत त्यांना डॅमेज करण्यासाठी मात्र खरंच अनु अनुकरण अशा या पोषक गोष्टी असतात आणि आपलं मानसिक खच्चीकरण त्यामुळे नक्कीच होत असतं. आणि चौथं असू शकतं अल्कोहोल किंवा इतर गोष्टींचा अतिरेक. फक्त आपण बऱ्याचदा म्हणतो की एखाद्या व्यक्तीला व्यसन असेल, अनेक गोष्टींचं मार्फत असेल, जसं ड्रग्स वगैरे अनेक गोष्टी असू शकतात किंवा आता नवीन आहे की सोशल मीडिया आहे, मोबाईल मोबाईल ॲडिक्शन आहे, अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे जर तुम्ही ॲडिक्टेड होत असाल तर नक्कीच या गोष्टी सुम सुद्धा तुमच्या फिजिकल हेल्थबरोबर मेंटल हेल्थवर सुद्धा याचा दुष्परिणाम होत असतो. आणि ज्या वेळेस आपण म्हणत असतो की अल्कोहोलमुळे आपलं पूर्ण शरीर जसं डॅमेज व्हायला लागतं तसं आपल्या ब्रेनवर जे काही मज्जातंतू आहेत यासुद्धा कुठे ना कुठे डॅमेज व्हायला लागतात. आपल्या नर्वस सिस्टीमवर याचा नक्कीच परिणाम व्हायला लागतो आणि आपलं मेंटल हेल्थ मात्र कुठे ना कुठे त्याचं खच्चीकरण व्हायला लागतं. आणि अशा काही गोष्टी आहेत फक्त ह्या अल्कोहोल रिलेटेड किंवा ड्रग्स रिलेटेडच आपण मर्यादित नाही गृहीत नाही धरू शकत. अनेक अजून गोष्टी असू शकतात ज्या काही पॉझिटिव्हने आपण बघत असतो. एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही बघितलं असेल तर सतत त्याचं काही ना काही आजारपण येत असेल आणि त्या आजारपणामध्ये जर त्याला औषधांचा डोस सतत जास्त घ्यावा लागत असेल तर ह्या औषधांचा सुद्धा दुष्परिणाम आपल्या मेंटल हेल्थवर व्हायला लागतो किंवा अनेक माध्यमातून तो दिसायला लागत असतो. तर ह्या काही गोष्टी असतात ह्या आपल्याला जरी वाटत असतील की चांगल्या आहेत, परंतु त्याचा कुठे ना कुठे अतिरेक जर झाला तर त्यासुद्धा आपल्या मेंटल हेल्थवर मात्र डॅमेज करण्यासाठी कारणीभूत असू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि जर युजफुल वाटला असेल तर नक्कीच मला कमेंटच्या माध्यमातून करवा कळवा आणि तुमच्या काही मेंटल हेल्थ रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असेल ते सुद्धा मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. नक्की तुमच्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओ त्यावर बनवण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला या गोष्टींचा नक्कीच फायदा होऊ शकतो. तोपर्यंत नमस्कार.